हाय फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवर. तर ऑनलाईन शॉपिंग आलेली आहे आणि मी इथे शॉप्सीवरून इथं पॅन्ट ऑर्डर केलेला आहे. मी माझ्या भावाच्या मुलीसाठी अगदी स्वस्तात 107 रुपयाला मी इथे 8 पॅन्टी ऑर्डर केलेल्या आहे. अगदी 10 रुपयाला, 12-13 रुपयाला मला ही पॅन्ट पडली असणार आहे. तर आईने मला ह्या पॅन्टी घेण्यास नकार दिला होता आणि जिच्या मुलीसाठी मी घेतल्या होत्या तर त्यांनी अगोदर मला सांगितलं की खूप पॅन्टी आहेत आणि ऑर्डर कॅन्सल करा. पण ऑर्डर कॅन्सल केल्यानंतर 2-3 दिवसांनी मी त्यांना सांगितलेलं होतं की मी रुहीसाठी पॅन्ट ऑर्डर केलेल्या आहेत आणि ऑर्डर आता कॅन्सल होणार नाही आहे. तर आज आलेल्या आहेत ह्या पॅन्टी. तर रुही तर कॅन्सल झालेलीच आहे. मग मी अंशला ह्या ट्राय करून बघितल्या तर ह्या फक्त 0 ते 6 महिन्यांच्या बेसिसच्या पॅन्टी होत्या आणि माझा अंश आता 5 वर्षाचा होत आलेला आहे, तर त्याला परफेक्ट अशा पॅन्ट आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने शॉप्सीवरून ही ऑनलाईन शॉपिंग मला परवडलेली आहे. तर तुम्ही देखील ऑनलाईन शॉपिंग करू शकता जर तुम्हाला वाटलं तर. तर तुम्हाला हा माझा ऑनलाईन शॉपिंगचा व्हिडिओ कसा वाटला आणि खूप छान कलर असे पॅन्टचे इथे आलेले आहेत आणि एकदम फिटिंगमध्ये अंशला या पॅन्ट देखील आलेल्या आहे. स्कूलमध्ये मला अंशला पॅन्ट देखील लागत होत्या आणि मला थोड्या मोठ्या साईजच्या घ्यायच्या होत्या, पण आता ह्या त्याला जमून गेलेल्या आहे. मी दुसरी अंशला ऑर्डर केलेली आहे, तर ती ऑर्डर आता मी कॅन्सल करणार आहे. व्हिडिओ पूर्ण झालेला आहे, लवकर भेटूया, तोपर्यंत टाटा, बाय बाय.